SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चंदगडच्या शाश्वत विकासासाठी खोराटेंच्या पाठीशी राहणार, गडहिंग्लज पूर्व विभागातील कार्यकर्त्यांचा निर्धार. चंदगड मतदारसंघाच्या शाश्वत विकासाचा संकल्प करून अतिशय उत्साहाच्या वातावरणात गडहिंग्लज पूर्व विभागातील नूल, हलकर्णी तसेच महागाव भडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अथर्व दौलत कारखान्यावर 50हून अधिक गाड्यांच्या भव्य रॅलीच्या माध्यमातून येऊन चंदगड विधानसभा निवडणुकीसाठी अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांना जाहीर पाठिंबा दिला. गोड साखर कारखान्यासह औद्योगिक क्रांती घडवून आणत रोजगार निर्मिती करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या खोराटे यांच्या पाठीशी राहणार असल्याचे सांबरे येथील युवा नेते राजवर्धन शिंदे यांनी सांगितले. यावेळी गोड साखर संचालक अरुण गवळी, कमल आरबोळे, अखिल भारतीय सरपंच संघटना गडहिंग्लज तालुका अध्यक्ष बसवराज आरबोळे, गोड साखरचे माजी संचालक BM Patil, जिल्हा परिषद माजी सदस्य चंद्रशेखर पाटील, निलजी विकास संस्था चेअरमन प्रशांत काळापगोळ, सुनील नांगरे, राजेंद्र गवळी, प्रमोदनी खातेदार, महादेव माने, परगोंडा पाटील, सुभाष शिंदे, पप्पू इंचनाळकर, आदेश विचारे, अमर रमणकळी, बाळेश कुंभार, सोमनाथ बाळकर, युवराज लोखंडे, विनायक पाटील, वीरगोंडा पाटील, विनोद पाटील, रामचंद्र फडके, दयानंद गवळी, राहुल रामनकट्टी, सूरज गवळी, संतोष पाटील आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम माझ्यासाठी तसं बघायला गेलं तर मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर खूप दुरून आलेले माझे समर्थक यांचं मी मनापासून आभार मानतो. आमचं तसं कार्य चंदगडमध्ये सगळ्यांना माहिती होतं, दौलत कसा चालवला आहे, काय चालवला आहे, तसं ते पण ऐकून होते सगळेजण. आणि त्यांना पण वाटत होतं की एखादं आपल्या इथं पण चांगलं नेतृत्व यावं, आणखीन तिथं बंद पडलेला गडहिंग्लज कारखाना असेल किंवा तिथं जी पर्टिक्युलरली गडहिंग्लज पूर्व भागाची जी स्थिती आहे, मग तिथं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, सोयाबीनसारखं मोठं पीक आहे तिथं, त्याच्यासाठी काहीतरी प्रोसेसिंगचा विषय असेल किंवा एखादी खांडसरीचा विषय असेल, काहीतरी तिथं व्हावं, एखादा उद्योगधंदा व्हावा आणि तेथील युवकांना रोजगार मिळावा, उद्योजक बनावेत, हे सगळी तिथली इच्छा होती. आम्ही ती आमच्या पहिल्याच मीटिंगमध्ये मांडलेली होती आणि त्यांच्या ती कानापर्यंत पोचलेली होती. फक्त एका ह्या आमच्या ऐकीव बातमीवर त्यांनी आमच्या मित्रांशी संपर्क केला आणि आमच्या सर्वांशी अगदी आमची आणि त्यांची मनापासून नाळ जोडली आणि त्यांनी एक मुखानं, आज मला वाटतंय आमचा परिचय होऊन तसे 8 ते 10 दिवसच झालेले असतील, हां, तर एक मुखानं त्यांनी मला अगदी बिनशर्त, फक्त एवढीच शर्त की माझ्या भागाचा विकास करा. आणि ती शर्त म्हणजे शर्त म्हणता येणार नाही, कारण ते आमदाराचं कामच असतं. ते काही तो आमदार उपकार करत नसतो एखाद्या भागाचा विकास करून. पण तो भाग बघितला, मी गेलो होतो परवा मध्ये, तर तिथं विकासासाठी म्हटलं तर असं काहीच झालेलं नाही. त्यांच्या बऱ्याचशा इच्छा आहेत काही काही व्हावं. अगदी त्यांची मनापासून ही पण इच्छा आहे की त्याच्यासाठी आम्ही लागले तर आमची जमीन देतो. आजच्या घडीला कोणी एक गुंठा जमीन द्यायला तयार होत नाही, एक काकरी जमीन द्यायला तयार होत नाही, तर ते म्हणतात माझी 10 एकर जमीन देतो, माझी 15 एकर जमीन देतो, इथं एखादा उद्योगधंदा आणा. तर अर्थातच त्यांना पण माझ्याकडून वाटलं असेल, ज्या अर्थी आम्ही दौलत कारखाना व्यवस्थित चालवलेला आहे त्या अर्थी त्यांना पण वाटलं असेल की आम्ही हे करू शकतो आणि त्या एका भावनेनं ते आमच्याशी जुडलेले आहेत. आणि त्यांनी अगदी मला मोठ्या मताधिक्यानं, नुसतं काठावर पण नाही, मोठा मताधिक्य, आता BM Patil साहेब बोललेच की इकडचे 35, तिकडचे 35 आणि कुठचे तरी 10-15, कदाचित एवढी मतं चंदगडमध्ये कधी मिळाली नसतील. जर का तुम्ही दिला तर मी अजून मतदान झाल्यानंतर मी स्वप्नात आहे की काय बघावं लागेल मला चिमटा काढून. <laughs> तर असं मताधिक्य जर का तुम्ही दिलात तर मला आमदार केल्यावाचून तुम्ही राहणार नाही याची मला गॅरंटी आहे. गडहिंग्लज कारखान्याविषयी बोलायचं झालं तर काही दिवसापूर्वीच माझी डॉक्टर चेअरमन साहेब, डॉक्टर साहेबांशी बोलणी झाली. सोबत आमच्यासोबत अरुण गवळी साहेब पण आलेले आहेत, आरबळे साहेबांच्या मिसेस पण डायरेक्टर आहेत. तर आमचं त्याच्याविषयी बोलणं चालू आहे. अर्थातच सर्वप्रथम मी बघेन की आता खूप कमी कालावधी राहिलेला आहे, त्याच्यामुळे एवढ्या कमी कालावधीमध्ये काही डिसाईड करणं थोडंसं कठीण आहे. पण एक लाँग टर्ममध्ये म्हटलं तर त्याच्यावर डिस्कशन्स करून कसा तो कारखाना त्यांचं ते चालवू शकतील, काही आर्थिक पुरवठा आम्ही करू शकू का, एक नाही झाल्यास त्यांच्याशी सल्लामसलत करून थोडंसं आम्हाला कमिशनरपर्यंत जावं लागेल, कदाचित कॉपरेटिव्ह मिनिस्टरपर्यंत जावं लागेल आणि मग तो आम्हाला चालवायला द्यायचा झाला तर थोडंसं 15 वर्षाच्यापेक्षा थोडी जास्त कालावधी होऊ शकते का याच्यावर विचार करून तसे परमिशन्स काढून आम्ही तो ह्या सीझनचं मी आता बोलत नाही, कारखाना समोर इलेक्शन समोर आहे, ते उगाच इलेक्शन समोर बघून स्टेटमेंट दिल्यासारखं होईल त्याच्या. आणि मी तुम्हाला माहीत आहे मी राजकारणी माणूस नाही, नाहीतर मी म्हटलं असतं मी उद्यापासून चालू करतोय, कारण माहीत आहे की इलेक्शन नंतर कारखाने चालू झाल्याच्या अगोदरच इलेक्शन झालेले असणार आहेत, मी माझा फायदा उठवलेला असणार, तसं मी अजिबात फायदा उठवणार नाही. पण एक मी तुम्हाला गॅरंटी देतो की पुढचा जो सीझन असेल तो 100% गडहिंग्लज कारखाना हा पूर्ण क्षमतेने चाललेला असेल, ही माझी 100% ग्वाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहीत आहे की माझी जन्मभूमी आजरा आहे, माझी कर्मभूमी आज तुम्ही बघताय तसं चंदगड आहे आणि माझं कार्यक्षेत्र हे सगळं गडहिंग्लज आहे. आज सुद्धा मला नूल भागातून सुद्धा ऊस येत होतो, हां ठीक आहे, थोडा कमी प्रमाणात येतो, पण तिथं आमचा एक्झिस्टन्स आहे. आजच्या सगळ्या उमेदवारामध्ये जर का बघितलं तर एक मी असा उमेदवार असेल ज्याचं सगळीकडं कुठल्या ना कुठल्या स्वरूपात एक्झिस्टन्स आहे. एक इंडस्ट्रीयल रूपामध्ये तर आज गडहिंग्लज भागातला जर हा सपोर्ट बघितला, चंदगडमध्ये मला सपोर्ट मिळतोय शेतकऱ्यांचा. आज आमचे कामगार असतील, आमचे मित्र असतील, हे सगळे जोरात कामाला लागलेले आहेत. तर चंदगडमध्ये तर मिळवूच मिळवू आणि थोडंफार जन्मभूमीमुळं आजऱ्यातला सपोर्ट तर 100% मिळणार आहे. त्यामुळं माझं हे सगळीकडं असलेलं एक्झिस्टन्स, सगळीकडं असलेला माझा हा एक्झिस्टन्स म्हणा तुम्ही, तर सगळीकडं असलेलं एक्झिस्टन्स हे मला नक्कीच विजयी पथावर नेऊन सोडेल, ह्याबाबत मला अजिबात शंका वाटत नाही. <laughs> आता मी धक्के देणार नाही आहे.
नाही, हे धक्के धक्के नव्हे, त्यांनी मनानं आलेले.
आता ॲक्च्युली कार्यकर्ते किंवा नेते म्हणतात, मी कुणालाही कार्यकर्ता संबोधणार नाही, मी माझे मित्र म्हणेन मी. तर माझे मित्रच आता तुम्हाला धक्के देतील, मी काही धक्के देणार नाही आहे. <laughs>
पण ते मनानं आलेले, धक्क्याचा विषय.